जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जी एम सी नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरचा फॉर्म आपण मोबाईलवरून कशा पद्धतीने भरू शकतो, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा सुरुवात करूया. त्यानंतर आपण गट ड साठी काय काय प्रश्न विचारण्यात येणार आहे ती प्रश्नपत्रिका या व्हिडिओमध्ये चालू करूया. ठीक आहे, तर आज बघूया आपण की शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा फॉर्म आपण मोबाईलवरून कशा पद्धतीने भरू शकतो, जी एम सी नागपूर. ठीक आहे, तर बघा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा पोर्शन ओपन होणार. तुम्हाला काय करायचं आहे, click here for new registration याच्यावर क्लिक करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, याच्यावर क्लिक करायचं. नंतर बघा अशा प अशा प्रकारचा पेज तुमच्याकडे ओपन होणार. आता याच्यामध्ये काय आपलं फर्स्ट नेम टाकायचं आहे. ठीक आहे, स्वतःचे नाव. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला स्वतःचं नाव टाकायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर कन्फर्म फर्स्ट नेम, जे आपण इथे नाव टाकलं तेच इथे नाव टाकायचं आहे कन्फर्म करण्यासाठी. त्यानंतर आहे मिडल नेम, वडिलाचे किंवा पतीचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर कन्फर्म मिडल नेम. ठीक आहे, त्यानंतर आहे लास्ट नेम, जे आपलं सरनेम आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे आणि कन्फर्म लास्ट नेम. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे तुमचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. ओके, जो मोबाईल क्रमांक या ठिकाणी दिला तोच कन्फर्म करण्यासाठी या ठिकाणी सुद्धा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी बघा तुमची ईमेल I D द्यायची आहे. ठीक आहे, आणि जी या ठिकाणी ईमेल I D दिलेली आहे तीच ईमेल I डीसुद्धा या ठिकाणी कन्फर्म ईमेल I डीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर हा जो आपल्याला कापचा कॅप्चा दिसत आहे तो या ठिकाणी भरावायचा आहे. ओके, आणि सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर बघा फोटो आणि सिग्नेचर. ठीक आहे, फोटो आणि सिग्नेचर आता आपल्याला इथे अपलोड करायचे आहे विद्यार्थी मित्रांनो. तर फोटो आणि सिग्नेचर आपण अपलोड करू. बघा त्यानंतर आपल्याला फोटो अपलोड करावा लागेल विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, फोटो अपलोड करावा लागेल. त्या ठिकाणी इथे टिक बॉक्सवर टिक करायचं आहे फोटो अपलोड झाल्यानंतर. ठीक आहे, त्यानंतर इथे सिग्नेचर अपलोड करायची आहे वीस ते पन्नास के बी.
ठीक आहे, वीस ते पन्नास के बी याच्या बीचमध्ये आपल्याला सिग्नि सिग्नेचर असली पाहिजे आणि फोटोसुद्धा असला पाहिजे, वीस ते पन्नास के बी. ठीक आहे, त्यानंतर सिग्नेचर अपलोड केल्यानंतर या टिक बॉक्सवर टिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. ओके, त्यानंतर बघा डिटेल्स आपल्याला टाकायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जी आपली कास्ट आहे ती टाकावी लागेल. ओके, तर जी माझी कास्ट आहे मी ती टाकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो डिटेल्स भरायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा पोर्शन ओपन होणार तुमच्याकडे. आता बघा याच्यामध्ये काय म्हणते की अर्जदाराची जात. ठीक आहे, अर्जदाराची जात जी आपली जात असेल ती या ठिकाणी टाकायची आहे. ओके, त्यानंतर बघा कोणत्या जात प्रवर्गातून अर्ज करीत आहे, जो अर्जदार आहे तो कोणत्या जात प्रवर्गातून अर्ज करायचा आहे. जर तुम्ही ओपनमध्ये येत असेल, जर तुम्ही ओ बी सीमध्ये येत असेल परंतु तुम्हाला ओपनमध्ये, किंवा तुम्ही एस सीमध्ये येत असेल परंतु तुम्हाला ओपनमधून जर अर्ज करायचा आहे तर या ठिकाणी ते तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, टिक करायचं आहे. त्यानंतर बघा चाळीस टक्के दिव्यांग दिव्यांग असेल, चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जर दिव्यांग असेल तर तुम्हाला इथे यस करायचं आहे, अन्यथा नो करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आपणास परीक्षेदरम्यान दरम्यान भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. नंतर आपण मेंदूचा पक्षाघात या आजाराने त्रस्त का, म्हणजे जर तुम्हाला दिमागी हालत तुमची बरोबर नसेल तर यस करायचं आणि जर काही प्रॉब्लेम नसेल तर नो करायचं. ठीक आहे, असल्यास आपणास परीक्षेदरम्यान भरपाईची भरपाई वेळेची आवश्यकता आहे का. जर बघा तुम्हाला जर मेंदूचा पक्षाघात असेल तर तुम्हाला परीक्षेदरम्यान वेळेची आवश्यकता आहे का, होय असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. ठीक आहे, त्यानंतर आहे आपला लेखनासाठी वापरत असलेला हात दुखावलेला बाधित आहे का. बघा परीक्षा सोडवताना, ठीक आहे, जर तुमच्या हाताला काही दुपा दुखापत झालेली असेल तर झालेली असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. ठीक आहे, त्यानंतर आहे आणि बघा जर दुखापत झाली असेल तर तुम्हाला इथे विचारलं आहे की तुम्हाला भरपाईची भरपाई वेळेची आवश्यकता आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. ठीक आहे, नंतर बघा आपणास लेखनिकाच्या मदतीची आवश्यकता आहे का. बघा जर तुमच्या हाताला काही दुखापत असेल, जर तुम्हाला लिहिणेवाला दुसरा पाहिजे असेल तर जर तुमच्या हाताने लिहिणं होत नसेल तर यस करायचं, नसेल हात चांगला असेल तर नो करायचं. ठीक आहे, त्यानंतर बघा उमेदवार लेखनिक असणार की नाही.
सॉरी उमेदवार लेखनिक आणणार की नाही. जर तुम्ही दुसरा कोणी लेखणीवाला आणत असेल, जर तुमचा हात डॅमेज असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. ठीक आहे. त्यानंतर बघा, अर्जदार महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करीत आहे का. बघा, महिलांनासुद्धा यामध्ये आरक्षण आहे. जर तुम्ही महिला असेल तर तुम्ही महिला आरक्षणामधून फॉर्म भरू शकता. ठीक आहे. नसेल तर हो, असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर आहे, आपण स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य आहात का. स्वातंत्र्य सैनिकाचे जर तुम्ही पाल्य असेल तर तुम्ही यस करायचं, अन्यथा नो. ठीक आहे. नंतर आहे, अर्जदार सन एकोणीसशे एक्क्याण्णवचे जनगणना कर्मचारी आहे का. असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णव अर्जदार नंतरचे निवडणूक कर्मचारी आहे का. एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरचे निवडणूक कर्मचारी आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. ठीक आहे, नो नोच करायचं आहे. नंतर बघा, आपल्याकडे उन्नत व प्रगत गटात मोडत नसल्याबाबतचे वैध प्रमाणपत्र आहे का. ठीक आहे, नो केलं तर तुम्हाला या ठिकाणी काही टिक करायची गरज नाही. नंतर त्यानंतर आहे, उमेदवार उमेदवाराकडे सक्षम प्राधिकरणाने दिलेले वैध जात प्रमाणपत्र आहे का. आता बघा, या ठिकाणी तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का ते विचारलेलं आहे, असेल तर होय करायचं आहे. ठीक आहे, आणि कास्ट सर्टिफिकेट याच्या या ठिकाणी असणे गरजेचे आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ओके. नंतर बघा, उमेदवाराकडे जात वैधता प्रमाणपत्र आहे का. आता तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी आहे का ते विचारलेलं आहे, असेल तर होय, नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर बघा, उमेदवाराकडे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रमाणपत्र आहे का. जे उमेदवार ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये मोडत असेल त्यांना इथे येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. आणि जर असेल तर तो नंबर या ठिकाणी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आहे, माजी सैनिक म्हणून आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का. ठीक आहे, माजी सैनिक जर असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. ओके. त्यानंतर अर्जदार दिव्यांग माजी सैनिक आहे का. जर अर्जदार हा दिव्यांग आणि माजी सैनिक असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं. आणि असेल तर पिरियड ऑफ सर्व्हिस या ठिकाणी तुमचा कालावधी, सेवेचा कालावधी या ठिकाणी टाकायचा आहे. ओके. नंतर बघा, आपण युद्धामध्ये सैन्यात सैन्यदलातील सेवेत मृत पावलेल्या किंवा अपंग झालेल्या सैनिकांचे कुटुंबीय आहेत का. ठीक आहे, युद्धामध्ये जर सैनिका ठीक आहे युद्धामध्ये काही मृत्यू झाला किंवा काही डॅमेज झालं, त्यांचे तुम्ही पाल्य आहेत का, असेल तर होय, नसेल तर नाही करायचं आहे. ठीक आहे.
त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही खेळाडू आरक्षणाअंतर्गत अर्ज करू इच्छिता का? ठीक आहे, जर तुम्ही स्पोर्टमन असेल आणि तुम्ही खेळाडू अंतर्गत जर अर्ज करत असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. नंतर बघा, तुम्ही अनाथासाठीच्या आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का? जर तुम्ही ऑर्फन असेल, अनाथ असेल तर होय, नसेल तर नाही करायचं आहे. आणि जर अनाथ असेल तर अनाथाची उपश्रेणी या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, तुम्ही पदवीधर आहात ज्यांनी किमान तीन वर्ष सरकारी कार्यालयामध्ये अंशकालीन कर्मचारी म्हणून काम केले आहे. जर तुम्ही असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. ओके, नेक्स्ट बघा, आपण प्रकल्पग्रस्त आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का? ठीक आहे, प्रक प्रकल्पग्रस्त ग्रस्त आरक्षणाचा जर लाभ घेऊ इच्छित असेल तर होय, नसेल तर नाही. ठीक आहे. नंतर बघा, आपण भूकंप भूकंपग्रस्त आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिता का? असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. ठीक आहे. नंतर बघा, आपण आत्मग्र आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची पत्नी किंवा पाल्य आहात का? बघा, ठीक आहे, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे जर पुत्र किंवा पत्नी असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. नेक्स्ट बघा, अर्जदार महाराष्ट्र महाराष्ट्राचा अधिवासी आहे का? हे इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहेत का? असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही. ठीक आहे. नेक्स्ट बघा, आपण महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवार आहेत का? ठीक आहे, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे. आणि त्यानंतर आहे, तुमच्याकडे आधार कार्ड आहे का? हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आधार कार्ड आहे का असेल तर होय करायचं आहे आणि या ठिकाणी आधार क्रमांक द्यायचा आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघा, तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक समाजातील आहात का? ठीक आहे, मायनॉरिटी कम्यु कम्युनिटीचे जर तुम्ही असेल तर यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अर्जदाराचा धर्म, जो तुमची कास्ट असेल, धर्म असेल, हिंदू, ख्रिश्चन, जैन, मुस्लिम, शीख जो बी असेल तो या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा. ठीक आहे. नंतर बघा, नॅशनॅलिटी, ठीक आहे, उमेदवाराचे राष्ट्रीयत्व इंडियन आणि नंतर आहे परीक्षा केंद्र या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. ओके, परीक्षा केंद्र या ठिकाणी तुम्हाला जे द्यायचे असेल ते तुम्ही देऊ शकता. ओके, नंतर बघा, या ठिकाणी उमेदवाराची जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ या ठिकाणी तार टाकायची आहे, तारीख, महिना आणि वर्ष.
नंतर बघा जेंडर तुमचं टाकायचं आहे, मेल फिमेल जे काय आहे ते टाकायचं आहे. आणि नंतर विचारलेलं आहे की तुम्हाला जुळे भावंड आहेत का, ट्विन्स, ठीक आहे, असेल तर होय, नसेल तर नो. ओके, आणि जर असेल जुळे भावंड तर त्यांची ओके जेंडर काय आहे, मेल आहे फिमेल आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर बघा मॅरिटल स्टेटस, ठीक आहे, जर तुम्ही मॅरिड असेल तर मॅरिड, नसेल तर अनमॅरिड करायचं आहे. ओके, आणि या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, इथे तुमच्या आईचे नाव टाकायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा ॲड्रेस द्यायचा आहे. ठीक आहे, ओके, जर ॲड्रेस दोन्ही जर ॲड्रेस सेम असेल, ठीक आहे, परमानंट ॲड्रेस आणि करंट करस्पॉन्डन्स ॲड्रेस जर सारखा असेल तर या याच्यावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, टिक बॉक्सवर. आणि नंतर बघा सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. बघा वन मोर एरर काहीतरी आपलं चुकलेलं आहे बघा. ठीक आहे, आईचे नाव या ठिकाणी आईचे पूर्ण नाव टाकायचे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला आता ठीक आहे डिटेल्स टाकायची आहे एज्युकेशन क्वालिफिकेशनची. ठीक आहे, त्यानंतर अश अशा प्रकारचं तुमच्याकडे ओपन होणार. आता तुम्हाला इथे तुमची एस एस सी, ठीक आहे, दहावीचे जे बोर्ड आहे विद्यापीठ महाराष्ट्र बोर्ड या ठिकाणी नाव टाकायचं आहे महाराष्ट्र बोर्ड. त्यानंतर पदवी शाखा विषय सब्जेक्ट कोणकोणते होते ते एखाद्या सब्जेक्टचं नाव टाकायचं आहे. परीक्षा उत्तीर्ण केल्याचा दिनांक या ठिकाणी टाकायचा आहे, डेट मंथ आणि इयर. त्यानंतर प्राप्त गुणाची टक्केवारी, किती गुण मिळाले होते ते टाकायचं. ओके ओके तर या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र बोर्ड सब्जेक्ट जो तुमचा आवडता होता दहावीमध्ये तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर कधी कोणत्या वर्षी तुम्ही दहावी पास झाले ते टाकायचं आहे, तारीख, महिना आणि वर्ष. ओके, त्यानंतर इथे तुमचे पर्सेंटेज टाकायचं आहे आणि इथे ग्रेड श्रेणी टाकायची आहे, second class, first class, third class जे असेल ते. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे दहावीची इन्फॉर्मेशन टाकायची आहे, नाही टाकली तरी चालते विद्यार्थी मित्रांनो, कारण हा ठीक आहे हा अर्ज फक्त दहावी उमेदवारवाल्यांसाठी आहे. ओके, तर इथे दहावीची इन्फॉर्मेशन टाकणे जरुरी आहे, बाकी नाही टाकली तरी चालेल. ओके, त्यानंतर बघा लँग्वेजेस नोन, तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान आहे का, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. इथे असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर जर तुम्ही कुठे काम करत असेल तर या ठिकाणी तुम्हाला वर्क वर्क एक्सपिरियन्स द्यायचा आहे. ठीक आहे. आणि नंतर आहे मराठी, या ठिकाणी आहे मराठी लिहिता वाचता येते का, रीड, ठीक आहे, याच्यावर टिक करायचं आहे. राईट याच्यावर सुद्धा टिक आणि स्पीक याच्यावर सुद्धा टिक करायचं आहे. त्यानंतर मराठीच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या भाषा येतात जसे इंग्लिश, हिंदी या ठिकाणी पण तुम्हाला टिक टिक आणि टिक करायचं. ओके. त्यानंतर बघा सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. ओके, ठीक आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर अपलोड्स, ठीक आहे, तुम्हाला नंतर जे डॉक्युमेंट्स ओर इम्पॉर्टंट आहे ते अपलोड करायचं आहे, जसे की कास्ट सर्टिफिकेट आहे, दहावीची मार्कशीट, ठीक आहे, कास्ट सर्टिफिकेट, दहावीची मार्कशीट, एवढे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आणि त्यानंतर पेमेंट करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, अशा प्रकारचा हा फॉर्म आपण मोबाईलवरून भरू शकतो.